मी तर उमेदवारी मागितली हो कुडाळ मालवण मतदारसंघातून आणि फक्त आता नाही, किमान मला असं वाटतं 3 एक वर्ष मी ह्या मतदारसंघात काम करतोय. हा खरं तर मतदारसंघ राणे साहेबांचा पूर्वीचा 2014च्या पूर्वीचा मतदारसंघ, जो आमच्याकडून मागची 10 वर्ष गेला होता. तो आता लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही ह्या मतदारसंघात 27 हजाराचं लीड काढलं आहे साधारण. आमचं टार्गेट आता 40 हजारावर ही सीट काढणं, त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे. ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण जमिनीवर काम करून कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, लोकांच्या आशीर्वादाने हा मतदारसंघ परत आम्ही आमच्याकडे घेणार ही आम्हाला खात्री आहे. मी तर उमेदवारी मागितली हो कुडाळ मालवण मतदारसंघातून आणि फक्त आता नाही, किमान मला असं वाटतं 3 एक वर्ष मी ह्या मतदारसंघात काम करतोय. हा खरं तर मतदारसंघ राणे साहेबांचा पूर्वीचा 2014च्या पूर्वीचा मतदारसंघ, जो आमच्याकडून मागची 10 वर्ष गेला होता. तो आता लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही ह्या मतदारसंघात 27 हजाराचं लीड काढलं आहे साधारण. आमचं टार्गेट आता 40 हजारावर ही सीट काढणं, त्याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे. ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण जमिनीवर काम करून कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, लोकांच्या आशीर्वादाने हा मतदारसंघ परत आम्ही आमच्याकडे घेणार ही आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.